दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
मराठा आंदोलक, मराठा समाज बांधव आंदोलनासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, गावागावातून मुंबईमध्ये पोहोचलेत, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यासोबत दगाफटका करण्यात आलेला आहे. अनेक आंदोलकांचे मला फोन आलेत की आझाद मैदानापासून चार किलोमीटर अंतरापर्यंत खाऊ गल्ल्या बंद करण्यात आलेल्या आहेत, पाणी मिळणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे, साधा वडापाव सुद्धा भेटणार नाही याची काळजी घेण्यात आलेली आहे. अतिशय मायक्रो प्लॅनिंग करून मराठा आंदोलकांना त्या ठिकाणाहून निराश करून कसं परत पाठवता येतील याचं एक षडयंत्र त्या राजवटीने रचलेलं आहे. आणि या राजवटीला मी जुलमी राजवट म्हणतो की त्यांनी अशा पद्धतीने मराठा आंदोलकांना एक दगाफटका देण्याचं काम केलं आहे. खाऊ गल्ल्या बंद असणे, पाणी न मिळणे ही एक सत्ताधाऱ्यांचं षडयंत्र आहे असा आमचा थेट आरोप आहे. या संदर्भात सरकारने तात्काळ दखल घ्यावी आणि त्या ठिकाणी मराठा आंदोलकांना उपासमारीची वेळ आणून पाण्याला त तहान त्यांची त्या ठिकाणी तरसवून तुम्ही जो अन्याय करताय त्याचा आम्ही निषेध करतो. आणि या समाज बांधवाला मी आव्हान करतोय की स्वतःची काळजी घ्या, कितीही त्यांनी त्रास दिला तरी संयमाने आपण सगळ्या सहकाऱ्यांना एकामेकांना सांभाळण्याची भूमिका घ्या. राज्य सरकारने हा जो मायक्रो प्लॅन करून डाव केलाय त्याचा ऑल इंडिया पॅन्थर सेना निषेध करत आहे. आणि मुंबईच्या हॉटेल्सवाल्यांना, तिथल्या विक्रेत्यांना मी आव्हान करतो, खाऊ गल्लीवाल्यांना, की तुम्ही अशा पद्धतीने तिथल्या व्यवस्थेच्या सांगण्यावरून हा छेड करू नका. दुकानं उघडे करून मराठा बांधवांना त्या ठिकाणी तुमचाच व्यवसाय होणार आहे, ते काही फुकट खाणार नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना सेवा द्या असं आव्हान सुद्धा मुंबईच्या व्यावसायिकांना मी करतो.